आमचे नेते प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे साहेब आमदार, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. जनतेनेच आम्हाला उभे केलेलं आहे, तरी जनता सर्वसामान्य जनता असो किंवा सगळे लोक मिळून आम्हाला निवडून देतील, आम्हाला एवढी 100% गॅरंटी आहे. माझा मुलगा पण सेवा करतोय, पती पण करतात, मी पण 2 वेळेस नगरसेविका होते आणि आम्ही जनतेची सेवा म्हणजे अहोरात्र करतच असतो नेहमीच, त्यामुळे आम्हाला काय अडचण येणार नाही. निश्चित आहे विजय आमचा.
आदरणीय मोठे मालक आदरणीय औदुंबरअण्णा पाटील, यशवंतभाऊ पाटील किंवा आदरणीय कल्याणराव काळे किंवा आमचे गुरु सुभाषदादा भोसले यांच्या माध्यमातून आम्ही काम नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केलं, बांधकाम कमिटी सभापती काम केलं, आरोग्य कमिटी सभापती म्हणून काम केलं, पाणी पुरवठा सभापती म्हणून काम केलं, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. माझ्या मिसेस आता कॅबिनेट नगराध्यक्ष, त्यांनी सुद्धा 2 वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी भोगलेलं आहे. बांधकाम सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. कामाचा अनुभव मोठा आहे आम्हाला. तर जनतेची सेवा ही ईश्वर सेवा आहे, म्हणून आम्ही आमचं शिरसट कुटुंब, माझा मुलगा असू द्या, आमचे सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असू द्या, शहरामध्ये काम सर्व शहरातल्या माणसाला माहिती आहे की बाबा माणसं आता लोक एवढ्या लोकांना एवढा आनंद झाला आहे की गरीबाचा सर्वसामान्य नगराध्यक्ष होणार आहे, त्यात म्हणजे महिला नगराध्यक्ष होणार आहेत त्या, त्यामुळे सगळ्या शहरामध्ये लोकांना आनंद पसरलेला आहे. आम्ही केंद्रामध्ये सरकार मोदीचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार फडणवीस साहेबांचं आहे. पंढरपुरामध्ये सत्ता आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी आणून जे रस्ते खचलेले आहेत, रस्ते बांधायला लागेल, ड्रेनेजची कामं असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील किंवा ड्रेनेज असतील किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा देवापत्त्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, वरनं मोठ्या प्रमाणात निधी आणून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करणार. माझे जे आम्हाला फडणवीस साहेबांनी, प्रशांत मालकांनी, समाधानांनी, विजयकुमार गोरेंनी जे उमेदवारी दिलेले आहे, पंढरपुरामध्ये बहुमताने नगराध्यक्ष आपला होणार आहे आणि येणाऱ्या 3 तारखेला मोठ्या प्रमाणात लीडनं नगराध्यक्ष येणार आहे.